नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी झणझणीत असं का नाही भरली टोमॅटो भाजी. कसं आहे माहिती आहे का मंडळी, हे टोमॅटोचं भरली भाजी असं होणार आहे की नाही, हां हां नुसतं बघितलं असं का नाही तोंडाला पाणी सुटलं पाहिजे बघा. कारण का माहिती आहे काय, तर तुमच्या वहिनींना इकडं बघा किती खुश आहे आज. का तर मंडळी का नाही नवीन लुगडं आणलंय, साडी हो, त्यामुळं कसं एकदम खुश आहे. आणि इथून पुढं आता मस्त मस्त रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार बघा. त्यामुळं मंडळी का नाही येळा घालवायला नको, नेमकं रेसिपी कसं आहे का नाही भरली टोमॅटो रेसिपी ते आता आपण बघायला चालू करूया चला. आणि थांबा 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 मंडळी का नाही महत्त्वाचं सांगायचं विसरलोच की आज गेल्या 8 दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी मसाले जिंकलेत का नाही त्यांचं नाव मी आज वाचून दाखवणार आहे बघा. हे बघा इकडं सगळ्यात पहिल्यांदा आहेत प्रिया भोसले भुईंज सातारा या ठिकाणचे आहेत. वैशाली भोईर आहेत कर्जत रायगड जिल्ह्यातले आहेत. मनीषाताई जगताप आहेत पुण्याच्या. पूनमताई सांगोलकर आहेत वाळवा जिल्हा सांगली येथील. वैभवी मानेताई आहेत करकंब तालुका पंढरपूर येथील आहेत. संतोष नाना खांडेकर आहेत दादर आणि प्रिया जवळेताई आहेत पुण्याच्या. गेल्या 7 दिवसातले का नाही हे 7 मसाल्याचे विजेते ठरल्यात. ह्या सगळ्या मंडळी नाही व्हिडिओत विचारलेल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देऊन जिंकलं तर मसाला, त्यामुळं तुम्ही बी संधी सोडू नका. आज बी असणार आहे प्रश्न मंजुषा, त्यामुळं मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उत्तर द्या आणि जिंका आपला यो मसाला. चला कारभार करतेस ना हो चालू कर चालू मग.
हो करतो की. हो चालतं.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना लाल टोमॅटो आहे ना आज आपण भरली भाजी बनवणार आहोत. तर ते भरली भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. हे बघा आता आपण इकडे लाल टोमॅटो घेतलेले आहे, पूर्ण असं पिकलेले घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे ना थोडंसं भाजून घेतलेले आहे. भाजून घेतल्यामुळे ना पटकन बारीक होते शेंगदाण्याचं कूट, त्यामुळे मी थोडंसं भाजून घेतलेले आहे. आणि इकडे जिरं मोहरी घेतलेले आहे, हळद घेतलेले आहे, देशी हळद पावडर आहे. आणि आपलं हे घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ, तेल घेतलेले आहे, 2 कांदा, कोथिंबीर, आलं लसूण घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेले आहे. हे बघा आता आपण इकडे टोमॅटो घेतले ना, आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. हे मागचं भाग असते ना ते आपल्याला थोडंसं चिरून घ्यायचं. बघा आता ह्या पद्धतीने चिरून घेतलेले आहे. सो वरचं बाजू चिरून आहे ना आतलं आपल्याला सगळं हे गाभा आणि बी काढून घ्यायचं. म्हणजे का काढून घ्यायचं, आपण ह्यामध्ये ना मसाला भरणार आहोत, त्यामुळं चांगलं असं यामध्ये ना मसाला बसायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला सगळं आहे ना ह्यातलं आपल्याला गाभा हे काढून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना आतलं सगळे गाभा काढून घेतलेले आहे. तर आपण हे बाजूला ठेवूया. आणि आपल्याला हे गाभा काढून घेतलं आपल्याला ते पण आहे ना नंतर वापरायचंच आहे. बघ ह्या पद्धतीने आपल्याला देठं काढून घ्यायचं आणि असं आपल्याला आहे ना पूर्ण असं फिरवून आहे ना आपल्याला सगळ्यातला गाभा हे काढून घ्यायचं.
हे बघा आता आपण छान असं आहे ना हे सगळं आतलं आहे ना गाभा काढून घेतलेले आहे. असं पूर्ण आपण हे मोकळं करून घेतलेले आहे. असंच आपल्याला ना करून घेतलं ना त्यामध्ये आपल्याला मसाला ना चांगलं असं भरला येतो. तर आपण इकडं कांदा चिरून घेऊया. हे बघा असं आपल्याला ना कांदा असं पूर्ण बारीक चिरून घ्यायचं आहे, जरा सुद्धा आहे ना असं मोठं चिरून घ्यायचं नाही. आपल्याला किती बारीक चिरता येतो ना तेवढा आपल्याला हे कांदा बारीक चिरून घ्यायचं आहे. मी इथे आहे ना मध्यम आकारामध्ये आहे ना 2 कांदा असं बारीक चिरून घेते. बघा आता आपण अशा पद्धतीने आहे ना अशा पद्धतीने आपण पूर्ण असं बारीक चिरून घेतलेले आहे कांदा. आता आपण कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर सुद्धा आहे ना आपण थोडंसं बारीक चिरून घेऊया. हे बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आपण इकडे शेंगदाणे भाजून घेतलं होतं ना ते आता आपण हे खलबत्त्यात घालूया आणि पूर्ण असं आपल्याला आहे ना हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपण भाजून घेतल्यामुळे ना काही जास्त वेळ पण लागत नाही, हे शेंगदाणे बारीक व्हायला पटकन आहे ना बारीक होतोय. हे बघा आता आपण शेंगदाणे आहे ना हे खलबत्त्यात पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे. हे बघा या पद्धतीनं लवकर पटकन बारीक होते शेंगदाणे भाजून घेतल्यामुळं. आता हे मी इकडे ना काढून घेते एका प्लेटमध्ये. हे बघा आता आपण खलबत्त्यात आहे ना आलं लसूण घालूया. आपल्याला आता आलं लसूण सुद्धा आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आलं लसूण आहे ना असं बारीक करून घ्यायचं. हे बघा आता आपण आलं लसूण सुद्धा बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आता आपण इकडे प्लेटमध्ये आहे ना हे बारीक चिरलेला कांदा कोथिंबीर घेतलं होतं त्यामध्येच आपण घालूया. हे आलं लसूण बारीक करून घेतलं ते घालते आणि शेंगदाण्याचं कूट घालूया. मग आता आपण शेंगदाण्याचं कूट घालते आणि ह्यामध्ये आपण घालूया हे देशी हळद पावडर आहे. हे कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करा. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपले घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपला घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थाने मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही मसाल्याला. आणि आहे ना तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला तुम्ही पण घेऊन बघा, तुम्हाला पण आहे ना मसाला नक्की आवडेल. बघा आता आपण हेच मसाला आहे ना आपण इथं घालूया. हे बघा आता आपण हेच मसाला आहे ना इथं घालूया, कांदा लसूण मसाला. हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. आणि ह्यामध्ये आपण घालायचं आहे थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. हे बघा आता आपल्याला चांगलंच आहे ना सगळे मसाला आता आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे.
पूर्ण असं आहे ना एकजीव व्हायला पाहिजे. बघा आता आपण या पद्धतीने ते मसाला तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना थोडंसं आपण वरून आहे ना तेल सोडूया आणि पूर्ण असं आपण तेल सोडून आहे ना असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. असं आपण थोडंसं तेल सोडलं ना पूर्ण असं थोडंफार ओलसर पण होतोय मसाला आणि टोमॅटोमध्ये चांगला असं आहे ना मसाला बसतोय. हे बघा आता या पद्धतीने इथं मी ना मसाला तयार करून घेतलेले आहे. हे बघा आता आपण टोमॅटोमधलं सगळं आहे ना आतले गावं काढून घेतले ना, आपल्याला काय करायचं आता थोडंसं आपल्याला असं मीठ घ्यायचं. हे बघा आता थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला आतलं बाजूला आहे ना सगळं असं थोडंसं आहे ना सगळीकडे असं हे मीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपण भाजी खाताना आहे ना चवीला चांगलं लागतो, त्यामुळे असं थोडंसं आपल्याला आहे ना हे मीठ लावून घ्यायचं आहे. जास्त पण लावून घ्यायचं नाही, जास्त लावलं की काय ते खराट होतंय, त्यामुळे आपल्याला थोडंसं आहे ना मिठाचा हात लावायचा आपल्याला सगळीकडं. आणि आपण हे मसाल्यामध्ये पण आहे ना कमी प्रमाणातच आहे ना मीठ वापरलेले आहे. बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं टोमॅटोला आपण हे मीठ लावून घेतलेले आहे. ह्यामध्ये ना आपल्याला आता मसाला भरून घ्यायचा आहे, थोडं थोडं मसाला घ्यायचं आणि हे टोमॅटोमध्ये ना आपल्याला चांगलं असं दाबून दाबून आहे ना आपल्याला असा मसाला भरून घ्यायचं, पूर्ण आतपर्यंत आहे ना मसाला हे भरायला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने आहे ना टोमॅटोमध्ये मी मसाला भरून घेते. अगोदर थोडं थोडं घालून आहे ना असं आपल्याला आत दाबून हे चांगलं असं मसाला भरून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे आहे ना मसाला चांगला असं बसतोय. हे बघा आता शेवटचं एक टोमॅटो राहिलेले आहे, ते पण आहे ना मी ह्याच पद्धतीने भरून घेते. असं पूर्ण असं दाबून दाबून आहे ना मसाला भरायचं. हे बघा आता ह्या पद्धतीने सगळं आहे ना असं मसाला भरून घेतलेला आहे आणि हे राहिलेला मसाला आहे ना आपल्याला नंतर वापरायचं आहे. तर आता आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा आता आपण चूल पेटवून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती एक भांडं ठेवूया आणि ह्यामध्ये आहे ना मी तेल घालते. मग आता तेल घातलेले आहे, आता आपण तेल आहे ना थोडंसं गरम करून घेऊया. हे बघा तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये आहे ना जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी आहे ना चांगलं असं तडतडायला पाहिजे आणि ह्यामध्ये आपण घालूया कढीपत्ता. जिरं सुद्धा आहे ना चांगलं असं फुललेलं आहे. तर हे बघा आपण इकडे मसाला राहिलं होतं ना ते घालायचं आपल्याला आणि चांगलंसं आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे मसाला.
मग आता मसाला तर चांगलासा परतलेला आहे. आणि इकडं आपण हे टोमॅटोचं आतलं सगळं बी वगैरे काढून घेतलं होतं ना, गाभा वगैरे ते घालायचं आपल्याला. आणि चांगलंसं आपल्याला हे परतून घ्यायचं पूर्ण आहे ना, ते टोमॅटोचं गाभा वगैरे आहे ना पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे. बघा टोमॅटो आहे ना असं पूर्ण मऊ होईपर्यंत ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. चांगलंसं आहे ना परतला पाहिजे. हे बघा आता मसाला आहे ना चांगलासं परतलेला आहे. आणि आपण ह्यामध्ये आहे ना टोमॅटो आपण आहे ना हे मसाला भरून घेतो ते घालायचं आपल्याला. आणि थोडंसं आपल्याला आहे ना मसाल्यामध्ये आपल्याला हे टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचं. एक दोनच मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं, जास्त वेळ पण नाही. बघा आता तरी 1-2 मिनिट आहे ना हे टोमॅटो असं आपण आहे ना मसाला बरोबर चांगलं असं परतून घेतलेले आहे. 2 मिनिटच आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो ना थोडंसं मऊ होते त्यासाठी आपल्याला परतून घेतलेले आहे. बघा आता आपण ह्यामध्ये आहे ना पाणी घालूया. थोडंसं मी पाणी घातलेले आहे, म्हणजे टोमॅटोसुद्धा पूर्ण मऊ असं होईल आणि भाकरीबरोबर आपल्याला आहे ना हे खाता येईल. त्यासाठी थोडंसं मी आहे ना इथं रस्सा करणार आहे, जास्तसुद्धा नाही, थोडंसं आपल्याला करायचं आहे. आपल्याला भाकरीबरोबर आहे ना खाता यावं त्यासाठी आपण थोडंसं इथं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला आहे ना आपण मसाल्यामध्ये मीठ वगैरे घातलेलेच आहे, त्यामुळं थोडंसं मी मीठ घालते, जास्त घालत नाही, म्हणजे रसाला चव येण्यासाठी ना थोडंसं घातलेले आहे. आता आपण ह्यामध्ये आहे ना ह्याच्यावरती झाकण लावून आपण एक 5 मिनिटं आहे ना शिजवून घेऊया. हे बघा आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपण भाजी तयार झाली का बघूया. झाकण काढते. बघ आता झाकण काढलेले आहे, तुम्ही बघू शकताय मस्त असं तरी पण आलेले आहे. आणि हे बघा टोमॅटो सुद्धा आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहे. वरचं तुम्ही हे बघू शकताय साल पूर्ण असं मऊ झालेले आहे. असंच आपल्याला ना हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि जास्त आपण हे पातळ सुद्धा करून घेतलं नाही, असं जाडसर आपल्याला भाकरी बरोबर लावून खाणं यावं ना तसं आपण हे मसाला असं लावून मसाला असं आपण हे तयार करून घेतलेले आहे. हे बघा मस्त आपलं हे टोमॅटोचं भरली भाजी आहे ना तयार झालेली आहे. तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने एकदा ही भाजी करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल आणि मस्त लागतो असं आपण भरून केल्यावर. बघा आता मस्त भाजी तर तयार झालेली आहे. आता आपण आहे ना मी इकडे बाजूला ठेवते आणि आता आपल्याला आहे ना भाकरी तयार करून घ्यायचं. हे बघा आता भाजी तर तयार झालेली आहे आणि आपल्याला आहे ना आता गरमागरम भाकरी तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण हे बघा इकडे आपण चुलीवरती तवा ठेवूया गरम करायला. आणि इकडे आपण आहे ना हे काटवटमध्ये आपण हे ज्वारीचं पीठ आहे ना चाळून घेतलेले आहे. थोडंसं आपण लावण्यासाठी आहे ना इकडे बाजूला मी पीठ काढून घेते आणि पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडंसं आपल्याला पाणी घालून आहे ना हे चांगलंसं आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं. मग आता आपण पीठ मळून घेतलेले आहे. तर आपल्याला आहे ना यामधलं थोडंसं आपण पीठ घेऊया आणि हे पीठ आहे ना आपल्याला बाजूला ठेवूया. मग आता आपण भाकरी थापून घेतलेली आहे आणि इकडं तवासुद्धा गरम झालेले आहे. तर आपण तव्यामध्ये ना भाकरी घालूया, पाणी लावून घेऊया. मग आता आपण भाकरी थापून घेतलेली आहे आणि इकडचं भाकरीसुद्धा ना चांगलं असं भाजलेले आहे. आता आपण इकडे ना आऱ्यावरती लावून ही भाकरी चांगलं असं आपण हे भाजून घेऊया आणि ही भाकरी आपण तव्यामध्ये घालूया. असं आपल्याला पलटी करून करून चांगलं असं आऱ्यावरती भाकरी भाजून घ्यायचं आहे. बघ आता सगळी बाजूने ना भाकरी चांगलं असं आहे ना भाजलेली आहे. तर आपण इकडे दुरडीत आहे ना हे काढून घेऊया आणि दुसरं आपण भाकरी थापून घेऊया. आता मस्त इकडे गरमागरम भाकरी तयार करून घेतलेली आहे आणि इकडे भाजी तर तयार झालेलीच आहे. आता आपण हे बघा ताट तयार करून घेऊया. अगोदर मी भाजी घेते ताटामध्ये. मस्त असं टोमॅटो आहे ना पूर्ण असं मऊ झालेले आहे आणि तुम्हाला दिसताना रस्सा थोडासा पातळ दिसत होता, पण आता थोडंसं आहे ना आपण बाजूला ठेवल्यामुळे ना जाडसर पण आलेले आहे. आणि इकडं भाकरी मोडून घेते. मस्त आऱ्यावरती लावलेले गरमागरम भाकरी आहे, त्यामुळे खायला मस्तच लागतो. पूर्ण असं मौसूद भाकरी आहे. आणि इकडं बघा आपण हे लिंबाचं लोणचं आहे ते पण घेते त्याबरोबर खाण्यासाठी. इकडे हे ताट सुद्धा आहे ना मी तयार करून घेते.
आता ताट तयार आहे, आता आपण जेवायला घेऊया.
तर मंडळी मस्तपैकी तिकडं भाजी तयार आहे आणि इकडं ताट पण का नाही तयार झाल्यात, फक्त खायचं बाकी आहे बघा. खाण्या अगोदर मंडळी आजच्या व्हिडिओतला महत्त्वाचा प्रश्न विचारतो बघा, तो प्रश्न नीट आहे का? आज तुमच्या वहिनी खुश का आहेत? मंडळी प्रश्न पुन्हा एकदा ऐका, आज तुमच्या वहिनी इतक्या खुश का आहेत? याचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे मंडळी कमेंट करून, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करून मसाला जिंकण्याची संधी सोडू नका. चला मंडळी प्रश्न बी कळलाय, उत्तर तर तुम्ही द्यालच. आणि आता करूयात सुरुवात मस्तपैकी भाजीचा आस्वाद घ्यायला. कारभार नाही द्या आता.
हो चालते की, घ्या हे घ्या हो.
हो.
आणि कसं झालंय बघा भाजी वगैरे. इकडं मी पण घेतो.
हो तर मंडळी या इकडं मस्तपैकी चमचमीत झणझणीत अशी एक भरली टोमॅटोची भाजी तयार आहे. भाकरी बी मस्त आराला लावून घेतलेली भाकरी आहे आणि सोबत तोंडी लावायला लिंबाचं लोणचं आहे, त्यामुळं कसं एकदम मस्त आहे.
हो. आणि टोमॅटो पण पूर्ण असं मऊ झाले.
होय मंडळी या जेवायला. हा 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 मंडळी खरोखरच नाही भाजी मस्त झाली आणि झणझणीत झाले, त्यामुळं जेवायला बसताना पाणी घेऊनच बसायला लागते बरं का. कारभार छानच.
हो.
तर मंडळी रेसिपी तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि चॅनलला आपलं सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला भेटूया आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.